महाराष्ट्रातील पहिला ॲक्वाफेस्ट जलपर्यटन महोत्सव जळगावमध्ये सुरू. मेहरूण तलावात होणार कायमस्वरूपी जलपर्यटन. पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केली 15 कोटींची घोषणा. मेहरूण तलावाच्या सुशोभीकरणासाठी 20 कोटी घोषित. जळगाव जिल्ह्यात पर्यटन हा आता उद्योगाचे रूप घेत आहे. राज्यात महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडून अनेक मोठे प्रकल्प राज्यात सुरू आहेत. राज्यात किल्ले, जलस्रोत, लेण्या, वन मुबलक प्रमाणात आहेत. सर्व राज्यांचा अभ्यास करून राज्यात नवे पर्यटन धोरण आणले आहे. याचाच भाग म्हणून जळगाव शहरातील मेहरूण तलावात जलक्रीडा पर्यटनाच्या विकासासाठी 15 कोटी रुपये देणार असून त्यासाठी लागणाऱ्या तांत्रिक बाबीला लगेच सुरुवात करावी, अशी घोषणा राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. महाराष्ट्रातील पहिल्या 3 दिवसीय ॲक्वाफेस्ट जलपर्यटन महोत्सवाचे जळगावमध्ये मेहरूण तलावात राज्याचे पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार संजय सावकारे, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक मनोज कुमार सूर्यवंशी, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, MTDCचे महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, प्रादेशिक व्यवस्थापक जगदीश चव्हाण यांच्यासह अनेक अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. याबरोबरच 20 कोटी रुपयांचा निधी मेहरूण तलावाच्या चौपाटीसाठी मंजूर करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. फक्त जळगावकरांसाठीच नव्हे तर बाहेर जिल्ह्यातील पर्यटकांसाठीही आकर्षण केंद्र ठरेल, असा विश्वासही गिरीश महाजन यांनी याप्रसंगी व्यक्त केला आहे.